नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नऊ नोव्हेंबरला होणारी दोन हजार पंचवीसची Combine पूर्व परीक्षा त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. याच्यामध्ये आपण जर दोन हजार चोवीसची जर Combine पूर्व परीक्षा बघितली आणि त्याचा लागलेला कट ऑफ बघितला तर आपल्याला एक गोष्ट इतकी नक्कीच सगळ्यांना कळालेली असेल की आपण कितीही अभ्यास केला कितीही अभ्यास केला तरी तो आज पुरेसा नाही आणि म्हणून जो कितीही अभ्यास आहे त्याच्यापेक्षा अजून पलीकडे जाऊन आपल्याला थोडाफार जास्त वेगळ्या मार्गांनी आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर जे आपण सर्रासपणे जो सगळा अभ्यास करतो, जसं की पुस्तक घ्यायचं आहे, ते पुस्तक संपेपर्यंत वाचायचं, मग ते पुस्तक ठेवून द्यायचं, मग दुसरं पुस्तक घ्यायचं, दुसरं पुस्तक वाचायचं आणि मग ते संपलं की ठेवून द्यायचं, मध्येच कंटाळा आला की दुसरं पुस्तक बदलायचं आणि मग एक दोन महिने असे निघून जातात आणि मग दुसऱ्या तिसऱ्या महिन्यानंतर आपल्याला लक्षातच राहत नाही की आपण नक्की वाचलं काय, बरोबर. तर हा प्रत्येकाचा अनुभव आहे, हा प्रत्येकाचा अनुभव आहे. जर काही दिवस जर तुम्ही जुने झालेले असाल एम पी एस सीमध्ये, म्हणजे दोन तीन वर्षांचा जर काळ गेलेला असेल आणि आज अशी परिस्थिती झालेली आहे की इतक्या इतक्या दिवसानंतर ॲडव्हर्टाईज येतात. जी दोन हजार चोवीसची परीक्षा झाली ती जवळजवळ दोन वर्षांनी परीक्षा जी आहे ही परीक्षा Combineची झाली आणि इतक्या जास्त विद्यार्थ्यांनी त्याच्यात सतत केलेले प्रयत्न असतील किंवा त्यांनी त्यांची जी कन्सिस्टन्सी जी दोन वर्षांपर्यंत टिकवून ठेवली, त्यांनी मुख्यचा पण अभ्यास केला असेल, पूर्वचा पण अभ्यास, पूर्व मुख्य पूर्व मुख्य असं सतरा वेळा त्या गोष्टींची सगळी रिव्हिजन करून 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 काय झालं असेल तर खूप जास्त मुलांचा अभ्यास झाला आणि त्याच्यात आलेला तो पेपर सोप्पा, असं या सगळ्या गोष्टी मिळून आल्या आणि इतका जास्त कट ऑफ लागला. आणि सगळ्यात महत्त्वाची याला जर कोणती गोष्ट कारणीभूत ठरलेली असेल तर ती आहे दोन हजार पंचवीसची राज्यसेवा आणि राज्यसेवाची जी परीक्षा पद्धती बदललेली आहे तर त्या बदललेल्या परीक्षा पद्धतीमुळे आता ज्या मुलांनी दोन तीन वर्ष याच्यामध्ये दिली आणि आपण काहीच आपल्याला राज्यसेवा असेल तर याच्यात आपला अभ्यास झालेला आहे भरपूर, पण आता परीक्षा पद्धती बदललेली आहे, आपण याच्यातून मागे माघार नाही घेऊ शकत, मागे फिरू शकत नाही आणि म्हणून मग जी कॉम्पिटिशन आता राज्यसेवेची सगळीच्या सगळी इकडे आलेली आहे आणि त्यामुळे खूप जास्त खूप जास्त अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. याच्यात नुसता अभ्यास करणं नुसता अभ्यास करणं नुसता अभ्यास करणं याच्याने तुम्हाला कधीही यश मिळू शकत नाही. हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो की नुसतंच तुम्ही एक पुस्तक शंभर वेळा वाचलात आणि जाऊन परीक्षेला बसलात तर तुम्ही पास होणार नाहीत. तर तुम्हाला जे तुम्ही जो काही तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याचं टेस्टिंग तुम्हाला करायला पाहिजे, त्या टेस्टिंगचा सराव तुम्हाला सतत करायला पाहिजे, त्यातल्या होणाऱ्या चुका तुम्हाला ओव्हरकम करायच्या आहेत आणि मग तुम्ही परीक्षेसाठी कुठल्याही तयार होणार आहात. सो यासाठी म्हणून आपण अभ्यास करतो, टेस्ट सिरीज देतो, आयोगाचे पेपर सॉल्व्ह करतो आणि मग फायनली जाऊन आपण त्या परीक्षेसाठी तयार होत असतो. अशा पद्धतीने व्यवस्थित अभ्यास केला तरच आपण कोणतीही परीक्षा पास होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये काय आहे तर तो आहे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये दिलेला आयोगाने दिलेला जो अभ्यासक्रम आहे तो. तर हा जो अभ्यासक्रम आहे हा कायम आपल्या डोळ्यासमोर असायला पाहिजे. अभ्यासक्रम म्हणजे काय की नुसतं तुमच्यासमोर एक आलेलं पुस्तक आहे किंवा तुम्ही हातात घेतलेलं पुस्तक आहे, हे तुम्ही सतत वाचत राहणं, दहा वेळा वाचत राहणं, दहा वेळा त्याची रिव्हिजन करत राहणं. पण आपण अशा अनावश्यक गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये वाचतो ज्या कधीच परीक्षेमध्ये विचारल्या जात नाही. आपण अशा अनावश्यक खूप साऱ्या गोष्टी करतो ज्या परीक्षेमध्ये कधी येणारच नसतात. म्हणजे त्याचं उदाहरण काय, तर त्याचं उदाहरण आहे की काही भरपूर अशी मुलं असतात जी अभ्यासाला लागली नाही की डायरेक्ट अर्थसंकल्प वाचायला घेतात. म्हणजे आहेत अशी मुलं की त्यांना इकॉनॉमिक्सचं काहीच माहीत नाही, इकॉनॉमिक्सचे प्रश्न कोणते येतात हे माहीत नाही आणि डायरेक्ट त्यांना अर्थसंकल्पाचा अभ्यास करायचा असतो. त्यांना असं वाटत असतं की आम्ही यू पी एस सीची तयारी केली की मग आम्ही Combine पास होऊ किंवा आम्ही तसा अभ्यास केला तर मग आम्ही Combine पास होऊ, असं नसतं. प्रत्येक परीक्षेची डिमांड, प्रत्येक परीक्षेची परीक्षा पद्धती, प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न आणि त्यांचा बदलता कल हा प्रत्येकाचा वेगळा आहे. प्रत्येकाच्या अभ्यासक्रमाची आणि तिथे जे आपल्याला प्रत्यक्षात लागणारं काम आपण जे आपण करणार आहोत तर या सगळ्याची डिमांड वेगळी आहे आणि म्हणून अभ्यासक्रम तशाच पद्धतीने आपल्याला विचारला जातो आणि तसाच अभ्यासक्रमाची रचना आपल्यासमोर केलेली आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण बाजूला सारतो आणि आपण काहीतरी भलतंच करत बसतो. जसं की फार मोठमोठे पुस्तकं घ्यायची आणि वाचत बसायचं. जर तुम्ही Combineची परीक्षा करत असाल आणि तुम्ही सतत फक्त लक्ष्मीकांत लक्ष्मीकांत सरांचं जे पुस्तक आहे पॉलिटीचं, जर तुम्ही सतत तेच वाचत असाल तर तुमच्या अभ्यासक्रमाचे रिव्हिजन कसे होणार? तुम्हाला जे महत्त्वाचे जे काही मुद्दे पाहिजे आहेत परीक्षेसाठी ते तुमचे कसे पाठवणार? तुम्ही त्या सातशे पानांची आठशे पानांची रिव्हिजन करणार कधी? सो त्यामुळे कुठल्याही परीक्षेसाठी काय पाहिजे आणि मी काय करतोय याचा सतत तुम्हाला चेक, सतत त्याचा चेक तुम्हाला करायला पाहिजे. रियालिटी चेक आपण त्याला म्हणू. सतत तुमच्या डोळ्यासमोर तुमचं एक प्लॅनिंग असायला पाहिजे, सतत तुमच्या डोळ्यासमोर targets असायला पाहिजेत की मी आज अभ्यासाला बसलोय तर माझा कुठला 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 अभ्यास हा रोज व्हायलाच पाहिजे. नाहीतर अभ्यासाच्या नावाखाली भरपूर गोष्टी आज आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसत आहे, आपण सर्व पण त्याच गोष्टीमध्ये आहोत आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कधीच पास होऊ शकत नाही. आणि त्यामुळे अभ्यास करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरती विश्वास, की मी हे जे काही करतो याच्यामध्ये जरी लाखो विद्यार्थी माझ्या कॉम्पिटिशनमध्ये असले तरीही मी माझा प्रामाणिकपणे अभ्यास करेन आणि मी माझी जी फायनल पोस्ट आहे, जी माझी ड्रीम पोस्ट आहे ती मिळ मिळवेन. दुसरी गोष्टी म्हणजे माझ्यात पेशन्स आहेत, तितक्या पेशन्सने मी अभ्यास करू शकतो. म्हणजे आज जर विचार केला तर आपला जुलै महिना म्हणजे जून महिना चालू आहे, जुलै आहे, ऑगस्ट आहे, सप्टेंबर आहे, ऑक्टोबर आहे आणि मग नोव्हेंबर आहे. पण हे चारच महिने आहेत मधले, कारण नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकला आपली एक्झाम आहे. सो या चार महिन्यांमध्ये मला कन्सिस्टंट अभ्यास करायचाच आहे, कन्सिस्टंट राहूनच मला अभ्यास करायचा आहे. की असा नाही की मी परीक्षेला दोन महिने आलो, दोनच महिने राहिलेत आणि मग मी सगळी पुस्तकं उघडतो आणि अभ्यासाला लागतो. आता तर काय परीक्षेला खूप वेळ आहे.
असं आज स्पर्धा परीक्षांमध्ये चालत नाही. तुमचा मेंदू म्हणजे सुपर कम्प्युटर नाही की तुम्ही सगळं वाचलं आणि सगळं तुमच्या मेंदूत शिरलं आणि डायरेक्ट पेपरमध्ये गेलात आणि तुम्ही सगळं बरोबर सगळं करून आलात, असं नाही होत. दहा दहा वर्ष अभ्यास केलेल्या मुलांचं सुद्धा परीक्षेत जाऊन सगळं चुकतं. आणि त्यामुळे एक प्रॉपर प्लॅनिंगने, अभ्यासानुसार, डेली टार्गेट्सनुसार, त्या त्या प्लॅनिंगनुसार तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि नाहीतर मग नाही अभ्यास केला तरी चालेल, मग आपण असं पण जाऊन बसू शकतो पेपरला, बरोबर आहे. सो त्यामुळे आपण सुरुवातीला याचा जो अभ्यासक्रम आहे तर या अभ्यासक्रमाची एकदा ओळख करून घेऊ की आपल्याला नक्की आयोगाने काय काय अभ्यासक्रम दिलेला आहे. याच्यामध्ये सामान्य क्षमता चाचणी म्हणजे आपण त्याला जी एस असं म्हणतो. तर या एकच मिनटं, पी डी एफ आपण सेव्ह करून घेऊया. तर ही जी सामान्य क्षमता चाचणी आहे म्हणजे त्याला आपण जी एस म्हणतो, सगळं जी एस त्याच्यामध्ये येतं. तर त्या जी एसमध्ये सुद्धा काय काय आहे जे मला आधी वाचायचं आहे, तर याचे मी सब्जेक्टनुसार संपूर्ण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते सगळे महत्त्वाचे मुद्दे मी टेलिग्राम चॅनलला टाकलेले आहेत, मागे पण टाकलेले होते. प्रत्येक परीक्षेला तेच टाकलं जातं कारण तेच महत्त्वाचं आहे. त्यातले मुद्दे उचलायचे आणि वाचायचं, मुद्दा उचलायचा वाचायचा, मुद्दा उचलायचा वाचायचा, त्याचे पी वाय क्यू वाचून घ्यायचे. ठीक आहे, आपण आता डिटेलमध्ये बोलू त्याच्याबद्दल. इथे सगळ्यात पहिला दिलेला आहे मुद्दा इतिहास. आता या इतिहासामध्ये तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, म्हणजे जेव्हा तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास करता तर तो राज्यसेवेचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा वेगळा असतो आणि जेव्हा आपण कंबाईनचा अभ्यास करतो तेव्हा त्याला जास्त संदर्भ कसला जोडायचा असतो, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. मग जर सविनय कायदेभंग झाला देशामध्ये तर महाराष्ट्रात त्याचे काय पडसाद होते, महाराष्ट्रात त्या सविनय कायदेभंगामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये त्या इतिहासात सविनय कायदेभंगाच्या वेळेस घडत होत्या. मग वडाळा असेल, मालवण असेल, शिरोडा असेल, जंगल सत्याग्रह असेल, पुसदचा जंगल सत्याग्रह असेल. तर हा जो भाग आहे हा विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये येतो. त्यानंतर सगळे जे समाजसुधारक आहेत तर त्या सगळ्या समाजसुधारकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग हे जे सगळे समाजसुधारक आहेत तर यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तर मग जे विशेषतः महाराष्ट्रामधले जे काही एकच मिनिट.